प्रेस कॉन्फरन्स घेऊन उपलब्धी सांगण्यापेक्षा या अधिवेशनामध्ये एक श्वेतपत्रिका त्यांनी काढावी आणि श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून उपलब्धी सांगावी, म्हणजे जनतेच्या पुढं वर्षभरातील सरकारच्या कामगिरीची माहिती जनतेपुढे उघड होईल.
तुम्ही विरोधी पक्षनेते राहिले, अनुभवी नेते, तुम्ही या सरकारला 0 ते 10 किती गुण द्याल?
अहो, गुणच काय, ज्यांनी ज्यांनी परीक्षाच दिली नाही त्याला गुण देण्यात काय अर्थ आहे? परीक्षेपासून पळ काढतायत आणि उद्या खोटं प्रमाणपत्र दाखवतील, त्याला काय सांगण्यात अर्थ आहे? त्यामुळे याला गुण देण्याचा विषयच नाही, कारण ज्यांनी परीक्षाच दिली नाही, परीक्षेपासून पळ काढला आहे, त्यांना गुण देणं मला तरी वाटतं नैतिकतेच्या आधारे योग्य होणार नाही.
काही सर्वे झालेले आहेत, त्या सर्वेमध्ये मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis आंना 40% पसंती देण्यात आली. त्याचबरोबर राजकीय ध्रुवीकरणाचा फायदा हा राज्यात भाजपला होतोय असं या सर्वेचं म्हणणं आहे.
नाही, आमच्याही मुख्यमंत्र्यांना 60% उपलब्धी दिली. तुम्ही माहिती घ्या, वृत्तपत्र ज्यांची सत्ता असतात त्यांना जास्त गुण देत असतात. असं हे तपासणीचं काम जर हेडमास्टरकडे असेल आणि हेडमास्टरचा पोरगा परीक्षेला बसला असेल तर त्याच्यातून 10-20% गुण वाढवून दिले तर नवल वाटायचं काही कारण नाही. असाच प्रकार महाराष्ट्रामध्ये आत्ता दिसतो आहे. त्यामुळे त्या टक्क्याला किती मिळाले त्यापेक्षा जनतेला किती टक्के मिळाले हे महत्त्वाचं आहे आणि जनतेला मात्र आता 0% मिळाले हे महाराष्ट्रातील जनतेला कळून चुकलं आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती येथील बरांज जी ओपन कोल माइन्स आहे तिथनं मोठ्या प्रमाणात कोळशाची तस्करी होते. जो सबसिडाईज कोळसा आहे तो खुल्या बाजारात बेकायदापणे विकला जातोय, काय सांगा?
नाही, हा तर मी सुद्धा कर्नाटक गव्हर्नमेंटकडे तक्रार करणारच आहे. खुल्या बाजारामध्ये कोळसा विकला जातोय, ज्या अटीवर जमीन दिल्या त्याचा एन्व्हायरमेंट क्लिअरन्स नाही, ज्यासाठी जमीन उपलब्ध म्हणजे गायरान जमीन दिली, निस्तार हक्काची जमीन दिली, त्या जमिनी देत असताना त्यांचं पुनर्वसन महत्त्वाचं होतं. जवळपास 84 हेक्टर जमिनीला या बरांज कोल माइन्सला 2023ला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स दिलं. या परवानगीच्या वेळी ज्या अटी आणि शर्ती घातल्या होत्या त्या एकही अटी शर्ती त्या बरांज एवढ्या मोठ्या कोल माइन्सनी पूर्ण केल्या नाहीत. फॉरेस्ट डायव्हर्शन आदेश देताना निस्तार हक्काची जी काही जागेला कुठलीही बाधा पोहोचवायची नाही, कारण निस्तार हक्क म्हणजे शेतकऱ्यांच्या गायरांसाठी, गुरं चारण्यासाठी आणि त्यांना लाकूड लागतोय किंवा गावाच्या व्यवस्थेसाठी ती जागा रिझर्व्ह असते, ती सुद्धा भडकावून टाकली. प्रकल्पग्रस्ताची पूर्ण पुनर्वसन होत नाही तोपर्यंत जागेचा वापर करू नये, पण सगळी जागा खोदून मोकळे झालेत.
हे केलं त्यांनी. ईसीने सांगितले की ETP म्हणजे खदानीचा सांडपाणी आणि प्रादुर्भाव जो आहे ट्रीटमेंट प्लांट तो सुद्धा लावला नाही, पूर्ण पाणी नाल्यात नदीत घातला जात आहे. आणि ईसीने सांगितलं STP plant लावा, ते केलं नाही. गाडीचा वापर करूनही कन्व्हेअर बेल्ट नाही कोळसा उचलावा, सेन्सिटिव्ह झोन आहे ते सुद्धा केलेलं नाही. आणि ग्रीन बेल्ट एरिया तयार करावा असं सांगितलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.